पुरुषांसाठी आवश्यक नियम, प्रत्येक माणसांमध्ये हे गुण असायलाच हवेत. नमस्कार मित्रांनो, एखादे मूल जन्माला आले की त्याचे आई वडील त्याच्यावर चांगले संस्कार करण्यासाठी वाटेल ते करण्यास तयार असतात आणि त्या मुलाला चांगल्या संस्कारांमध्ये वाढवत असतात. ज्याप्रमाणे एखाद्या मुलाला चांगले संस्कार करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच प्रत्येक माणसामध्ये चांगले संस्कार असणे गरजेचे आहे. आजच्या लेखामध्ये आपण पुरुषमध्ये कोणते गुण असावे व त्याचे कोणते नियम पाळावे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. बसल्या बसल्या कुणाशी हात मिळवणी करू नका. जेव्हाही तुम्हाला कुणाशी हात मिळवायचा असेल त्यावेळी उभे राहा. कुणाशी तुमची पहिली भेट असेल, तुम्हाला कुणाचं स्वागत करायचं असेल त्यावेळी ते उभे राहून करा. तुमची पत्नीची नेहमी रिस्पेक्ट करा. तुमच्या मुलांचे नेहमी रक्षण करा. तुमचे आई वडिलांची काळजी घ्या. ते तुम्हाला काय सांगताय ते समजून घ्या. त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. ज्यावेळी तुम्ही कुणाच्या तरी घरी पाहुणे म्हणून जाल किंवा तुमच्या घरी ज्यावेळी तुम्ही जेवण करत असाल त्यावेळी जेवणाची बुराई करू नका. जेवणाला वाईट म्हणू नका. खारटच आहे, आळणच आहे, तिखटच आहे, प्रत्येक वेळी अशा चुका काढू नका. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्या ठिकाणी अशा एखाद्या कामाचं क्रेडिट फक्त तुम्ही एकटे घेऊ नका. जे काम तुम्ही टीमने पूर्ण केलं असेल तुमच्या टीमला सुद्धा क्रेडिट द्या. जे व्यक्ती तुमच्या प्रेमाचे भागीदार आहेत त्यांच्यावर भरपूर प्रेम करा, म्हणजेच तुमच्या कुटुंबावर प्रेम करा. ज्या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित नसेल केलं गेलं त्या ठिकाणी जाऊच नका. नात्यासाठी किंवा मैत्रीसाठी कधीही कुणाजवळ ही भीक मागू नका. विनाकारण कुणाजवळ झुकू नका. तुम्ही जिथे कुठे जात असाल स्वतःला चांगलं प्रेझेंट करा, चांगले कपडे घाला. तुम्ही कुठे जात असाल तुमच्या खिशात काही पैसे असू द्या, आता किती पैसे ते कुणालाही सांगायची काही गरज नाही. ज्यावेळी तुम्ही कुणाशी तरी बोलत असाल त्यावेळी समोरच्याकडे बघा, त्याला प्रतिसाद द्या. त्याचं म्हणणं तुम्हाला समजतंय, तुम्ही ऐकून घेताय असं त्याला शो करा. विनाकारण अशा लोकांवर राग करू नका ज्या लोकांना तुमचा काहीच फरक पडत नाही. आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीवर राग काढण्याआधी विचार करा, त्याच्यावर विनाकारण राग काढू नका.
तुमच्या दुसरीकडचा संताप तुमच्या पत्नीवर काढू नका. तुमच्या पत्नीचे वेळोवेळी कौतुक करत राहा. तुमच्या पालकांची मरेपर्यंत सेवा करा. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना वेळ द्या. स्वावलंबी बना. स्वतःचे काम स्वतः करा. कुणावरही अवलंबून राहू नका. अशा प्रकारे हे काही नियम आहेत, ते प्रत्येक क्षणी पाळलेच पाहिजे.